सोशल मीडियावरती ना खूप बेकार लोक असतात, सिरियसली सांगते. कारण जेव्हा तुम्ही फनी व्हिडिओ बनवता तेव्हा ते लोक बोलतात की आमच्या आयुष्यात काय चाललंय, ते समाजात काय चाललंय, दात काढतीय. रडणारे व्हिडिओ बनवले तर बोलतात हिच्या आयुष्यात नेहमी दुःखच आहे आणि हिला रडायचं तर सोशल मीडियावर येते कशाला. आणि नेहमी आपल्याला सोशल मीडियावरती हे टोमणे दिले जाणार की काहीतरी काम धंदा करा, काम धंदा करा, काम धंदा करा. आणि जर प्रमोशनचे व्हिडिओ मिळाले, आपल्याला काम धंदा मिळाला, तर हे आपले व्हिडिओ लाईकच करणार नाहीत. तेव्हा त्यांच्या हाताला बोटाला फेफरं येतात, वारं येतं हातामध्ये. काय होतं प्रॉब्लेम काय तुम्हाला आमचे प्रमोशनचे व्हिडिओ लाईक करायला? Promotion देणाऱ्या लोकांना पण मला एक सांगायचं आहे, जेव्हा Promotion देता ना तेव्हा आम्ही तुमच्या ब्रँडचं Promotion करतोय. आमचा जो ब्रँड आहे ना तो आमच्या पेजवर येतोय आणि सगळ्या जगाला दिसतोय. त्यामुळे त्याच्यामध्ये विचारत जाऊ नका की ह्याच्यातून सेल किती येणार. आम्ही काय सेल्स एक्झिक्युटिव्ह आहोत का? हा, शाहरुख खान जेव्हा Promotion करतो लक्स साबणाचं तेव्हा त्याला विचारतात का किती वड्या विकणार आहेस म्हणून लक्सच्या? नाही ना. हा, का अजय देवगणला विचारता किती विमल विकणार आहे, ह्यातून किती फायदा होणार आहे? तुम्हीच आमच्या निंदा करता, कामधंदा बघा, कामधंदा बघा, कामधंदा बघा. तर आम्ही बघतो कामधंदा, केला कामधंदा तर त्याला अप्रिशिएट करा ना. कळत नाही तुम्हाला? तुम्हालाच बोलते मी. माझे प्रमोशनचे व्हिडिओ आले की चुपचाप लाईक, कमेंट, शेअर करायचे. 10 वेळा त्याच्यात विचारत नाही बसायचं हे दुबईला आहे, इकडे नाहीये, आम्हाला पार्सल येईल का. हा ज्योतीने बनवलेला व्हिडिओ चांगले, तू खाल्लंस ते म्हणजे आम्हीच खाल्लं, तुला मिळालं म्हणजेच आम्हाला मिळालं, असं समाधानी वृत्ती ठेवा जरा. समजलं? खरंच.